नमस्कार. पहिले तर मला सांगा की तुमचं नाव काय आणि तुम्ही कुठून आलेत?
माझं नाव गायक अक्षय ज्ञानदेव. माझा मित्र आहे ऋषी लवाटे म्हणून, त्यांनी आज ही मशीन खरेदी केलं आहे. आम्ही आलो गोगलगाववरून, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर.
अच्छा. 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 पहिले तर अभिनंदन. आणि मला हे सांगा की तुम्ही हा जो थ्रेशर मशीन आहे, तर हा का निवडला? काय याचे फायदे आहेत? तुम्हाला काय वाटतं?
हा मशीन निवडण्यामागं हेतू हाच का काम फास्ट होते आणि ट्रॅक्टरला आपले जे ॲव्हरेज, डिझेलची बचत, इंधन बचत ती महत्त्वाची म्हणजे चांगल्या प्रकारे होते आणि कमी लेबरमध्ये जास्त आपल्याला फायदा होतो त्याच्या मागचा.
हं. हं, हं. हं, हं. हं. तुम्ही काय
कमी लेबरमध्ये जास्त काम निघते.
अच्छा. ठीक आहे, ठीक आहे. आणि अजून एक प्रश्न असा की तुम्ही Dandwate Tractors हेच का निवडले ह्या मशीनसाठी? कारण बाहेर भरपूर ऑप्शन्स आहेत, त्यांनाच का निवडले?
Dandwate Tractors कसं आहे, आम्हाला सर्व्हिस पाहिजे महत्त्वाची, म्हणजे ती फास्ट बेस्ट आहे आणि पाहिजे तर आमच्या शेतात काही प्रॉब्लेम आल्यानंतर त्यांचा माणूस सर्व्हिसिंग करायला किंवा तिथं येऊन ते काम आमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देतो, म्हणून आम्ही Dandwate Tractors निवडले.
हं, हं. हं. बरोबर. हं.
आणि यांचे प्रॉडक्ट पण पहिल्यापासून आम्ही यूज करतोय, ते थोडे मार्केटमध्ये जास्त जे चालतायत तेच इथं अवेलेबल करून देतात ते आपल्यासाठी, त्यामुळे आम्ही Dandwate Tractors निवडले.
हं, हं. बरोबर. ठीक आहे. पहिलं परत एकदा फार फार अभिनंदन.